सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा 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 करा दयाळा, करुणा करा दयाळा. करुणा करा दयाळा, तुमच्या मुख लागलो, अवघ्या झालो चराचरी. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
करो मति अनुसार विराजिए. श्री नागेंद्रहार त्रिलोचनाय भस्मेन्द्राय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय महेश्वराय. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म दीजो मोहे वृंदावन को वास, श्री राधे वृंदावन को वास। विठाला विठाला विठाला। हो. आपुल्या हिता जो असे जागत, धन्य माता पिता तयाची या। प्रस्तुत प्रातस्थळी कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्री संत श्रेष्ठ शिरोमणी वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे महाराष्ट्राचे भूषण, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे धर्मगुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा उत्कृष्ट असा अभंग आपल्या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून सांगतात की जो आपल्या हितासाठी जागृत आहे तो धन्य आहे. आणि अशा ज्या कुळात कन्या पुत्र जन्माला येतात त्यांचं काय करावे ते महाराज सांगतात ना अभंगाच्या तिसऱ्या चरणात. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. गीता आणि भागवतासारख्या पवित्र ग्रंथांचे श्रवण करतात आणि श्री विठ्ठलाचे अखंड चिंतन करतात, अशा भाविक भक्तांची सेवा मला घडावी असं तुकोबाराय अभंगाच्या माध्यमातून सांगतात. विठ्ठला. कीर्तनाला सुरुवात करण्याच्या अगोदर कीर्तनकार किन निमित्ताने आहे हे जरी तुम्हाला सर्वांना माहित असेल तरी कीर्तनकाराचे सांगणे हे अद्याप कर्तव्याचे आहे. आपल्या इथे सप्तमालिक एक प्रतिष्ठान शिर्डी साईआश्रय परिवारमध्ये कथा चालू आहे 7 दिवसापासून. या 7व्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्या वाटेला आली हे मी स्वतःच परम भाग्य समजते. मी कीर्तनाला सुरुवात करते. मला कीर्तनाला साथ करणारे महाराजांचे देखील आभार मानते, ज्ञानाचार्य महाराजांचा आभार मानते व आपले महाराज जे शिवपुराण कथा करतात त्यांचा आभार मानते, काकांचे आभार मानते. काकांचा आभार मानले नाही तर मला होईल कसं? काकांचे आभार मी 7 जन्मापर्यंत विसरू नाही शकत, फेडू सुद्धा नाही शकत, एवढं काकांचे उपकार आहे व सगळ्यांचे आभार मानते. काका तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. आणि व माझे गुरुवर्य योगेशजी महाराज धामणगावकर, ताई सुनीताताई लक्ष्मी माता वारकरी शिक्षण संस्था संस्थापक व माझे गुरुवर्य महेश आप्पा महाराज मडके पाटील व आदितीताई मडके पाटील यांच्या चरणी व तुमच्या चरणी, महाराजांच्या चरणी, काकांच्या चरणी, साईबाबांच्या चरणी नतमस्तक होते. कीर्तनास सुरुवात करते. मस्तक हे पायावरी, पायावरी,
पायावरी,
या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी. हा मस्तक पायावरी वारकरी संतांच्या.
मी तुम्हाला थोडक्यात सांगते. अरे जेवायला नाही ताट, बसायला नाही पाट, जेवायला नाही ताट, बसायला नाही पाट, झोपायला नाही खाट, घरात नेहमी सरसपाट, तरी शेवटी वैकुंठाची वाट. असा होता आमच्या जगद्गुरु तुकोबारायांचा परमात्माचा थाट. असा होता आमच्या जगद्गुरु तुकोबारायांचा परमात्माचा थाट. परमार्थ कसा करावा हे मी तुम्हाला जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनातील परमार्थ सांगते. तुम्ही म्हणशाल ताई नुसतं तुकोबारायांना भगवंताची कृपा होती का? तर नाही, तुकोबारायांच्या संपूर्ण परिवारावर भगवंताची कृपा होती. एकदा काय झाले, तुकोबाराय हे भामचंद्र डोंगरावर नामस्मरणासाठी भजनासाठी गेले. आता ते एका डोंगरात जात नव्हते, ते 3 डोंगरात जात होते. कधी भामचंद्र, कधी गोडायेश्वर, तर कधी भंडायेश्वर. आज नेमकी जिजामातेंना चिंता पडू लागली, जिजामातेंना चिंता पडू लागली आणि त्याने तिन्ही वाट्यांना कान लावले आणि भामचंद्र वाटेवर आवाज येऊ लागला, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.